काँग्रेस नेत्या शमा मोहम्मद यांनी रोजा न ठेवण्याच्या वादावर भारतीय क्रिकेटपटू मोहम्मद शमीचं समर्थन केलंय. त्या म्हणाल्या की इस्लाम हा एक वैज्ञानिक धर्म आहे. यामध्ये प्रवासादरम्यान रोजा न ठेवणं आणि शारीरिक श्रमादरम्यान सूट देण्यात आली आहे. पुढे शमा म्हणाल्या की मोहम्मद शमी प्रवास करत होते आणि अशा खेळात भाग घेत होते जिथं त्याला शारीरिक श्रम करावे लागतात. अशा परिस्थितीत उपवास न ठेवणे हा गुन्हा नाहीये. इस्लाममध्ये मानवी स्थितीचा विचार केला जातो. शमा या त्याच नेत्या आहेत ज्यांनी काही दिवसांपूर्वी रोहित शर्माच्या फिटनेसवरून प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. दरम्यान All India Muslim Personal Law बोर्डाचे सदस्य मौलाना खालिद रशीद फरंगी महाली यांनीही शमीच्या बाजूनं निवेदन दिलंय. ते म्हणाले की कुराणात स्पष्टपणे लिहिलंय की जर कोणी आजारी असेल आणि प्रवास करत असेल तर तो उपवास सोडू शकतो. शमीच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा अधिकार कोणालाही नाहीये. बरेलीचे मौलाना शहाबुद्दीन रझवी म्हणाले की इस्लाममध्ये उपवास अनिवार्य आहे. जर एखाद्या व्यक्तीनं जाणून बुजून उपवास ठेवला नाही तर इस्लामिक कायद्यानुसार त्याला पापी मानलं जातं. क्रिकेट खेळणं वाईट नाही, मात्र धार्मिक जबाबदाऱ्याही पार पाडल्या पाहिजे. मी शमीला त्याच्या धर्माप्रती जबाबदार राहण्याचा सल्ला देतो. एकदिवसीय विश्वचषकापूर्वी भारतीय महिला संघ एप्रिल मे महिन्यात श्रीलंकेत एकदिवसीय त्रिकोणी मालिकेत खेळेल. श्रीलंका क्रिकेट बोर्डानं गुरुवारी याची घोषणा केली आहे. तर श्रीलंका आणि टीम इंडिया व्यतिरिक्त तिसरा संघ हा दक्षिण आफ्रिकेचा असेल. ऑक्टोबरमध्ये भारतात एकदिवसीय विश्वचषक होणार आहे. तिन्ही संघ एकमेकांशी दोनदा खेळतील. प्रत्येक संघ इतर संघासोबत दोनदा खेळेल, म्हणजेच एक संघ चार सामने खेळेल. पहिल्या दोन स्थानांवर असलेले संघ अंतिम सामना खेळतील. या मालिकेची सुरुवात यजमान श्रीलंका आणि भारत यांच्यातील सामन्यानं होणार आहे. हे सर्व सामने दिवसाच्या वेळी खेळले जातील, जे सत्तावीस एप्रिल ते अकरा मे दरम्यान कोलंबोमधील आर प्रेमदासा स्टेडियमवर खेळले जाणार आहेत. श्रीलंका संघ न्यूझीलंड दौऱ्यावर. श्रीलंका संघ सध्या न्यूझीलंड दौऱ्यावर असून श्रीलंका सध्या न्यूझीलंडच्या व्हाईट बॉल दौऱ्यावर आहे. तर भारताचे बहुतेक खेळाडू घरच्या मैदानावरती डब्ल्यू पी एलमध्ये सहभागी होत आहेत. काही दक्षिण आफ्रिकेचे खेळाडू देखील डब्ल्यू पी एलमध्ये सहभागी होणार आहेत. या तिरंगी मालिकेची घोषणा होईपर्यंत दक्षिण आफ्रिकेचा पुढील आंतरराष्ट्रीय दौरा जूनमध्ये वेस्ट इंडिजला आहे. श्रीलंका आशिया कप विजेता. श्रीलंका हा सध्याचा आशिया कप विजेता आहे. अंतिम सामन्यात भारताचा पराभव झाला. तर दक्षिण आफ्रिकेनं गेल्या एकदिवसीय विश्वचषकात उपांत्य फेरी गाठली होती. त्यांनी साखळी फेरीत भारताला हरवलं. तथापि I C C एकदिवसीय क्रमवारीत भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे. दक्षिण आफ्रिका चौथ्या आणि श्रीलंका सातव्या स्थानावर आहेत. भारतीय फुटबॉल खेळाडू सुनील छेत्री पुन्हा एकदा भारतीय जर्सीमध्ये मैदानावरती दिसणार आहेत. त्यांनी निवृत्ती मागे घेण्याची घोषणा केली आहे. ते पंचवीस मार्चपासून सुरू होणाऱ्या ए एफ सी आशियाई कप दोन हजार सत्तावीसच्या तिसऱ्या फेरीच्या पात्रता फेरीतून परतले आहेत. सुनील छेत्री यांनी गेल्या वर्षी जूनमध्ये आपल्या निवृत्तीची घोषणा केली होती. गेल्या वर्षी जूनमध्ये कुवेतविरुद्धच्या फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीसच्या पात्रता सामन्यानंतर छेत्री यांनी आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्तीची घोषणा केली. सुनील छेत्री यांनी आतापर्यंत खेळलेल्या एकशे एकावन्न आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये चौऱ्याण्णव गोल केले आहेत, जे कोणत्याही भारतीय खेळाडूने अजून केले नव्हते. त्याचवेळी आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत ते चौथ्या स्थानावरती आहेत. त्यांच्यापुढे फक्त क्रिस्टियानो रोनाल्डो, लिओनेल मेस्सी आणि अली देई हे खेळाडू आहेत. निवृत्तीनंतर छेत्री इंडियन सुपर लीगमध्ये खेळत राहिले. गेल्या वर्षी आंतरराष्ट्रीय निवृत्ती घेतल्यानंतरही Chhetri Indian Super League I S एलमध्ये बंगळुरू एफ सीकडून खेळत राहिले आणि ते चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. त्यांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या I S एलमध्ये बारा गोल आणि दोन असिस्ट केले आहेत. भारत आणि न्यूझीलंड पंचवीस वर्षांनंतर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात आमनेसामने आले आहेत. दोघेही नऊ मार्च रोजी दुबईमध्ये जेतेपदाचा सामना खेळणार आहेत. यापूर्वी दोन हजारमध्ये नैरोबीच्या मैदानावरती खेळलेला सामना अंतिम सामना न्यूझीलंडनं शेवटच्या षटकांमध्ये चार विकेट्सनं जिंकला होता. तर I C C स्पर्धांच्या बाद फेरीच्या सामन्यांमध्ये न्यूझीलंडनं भारताला सर्वात जास्त त्रास दिलाय. या संघानं दोन हजार एकोणीसच्या एकदिवसीय विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत आणि दोन हजार एकवीसच्या जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीतही भारताला पराभूत केलं. न्यूझीलंडचा माजी गोलंदाज टीम साउदी आणि दक्षिण आफ्रिकेचा माजी अष्टपैलू खेळाडू व्हर्नर फिलँडर यांनी शमीच्या चेंडूवर लाळ वापरण्यावरील बंदी उठवण्याच्या मागणीला पाठिंबा दिलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पहिल्या उपांत्य सामन्यात टीम इंडियानं ऑस्ट्रेलियावर चार विकेट्सनं विजय मिळवल्यानंतर पत्रकारांशी बोलताना शमीनं I C सीला चेंडूवरील लाळेवरील बंदी उठवण्याची विनंती केली होती. शमी म्हणाला होता की, आम्ही रिव्हर्स स्विंग करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण चेंडूवर लाळ वापरण्यास परवानगी नाहीये.
आम्ही सतत आवाहन करतोय की आम्हाला लाळ वापरण्याची परवानगी द्यावी, जेणेकरून आम्ही खेळात रिव्हर्स स्विंग परत आणू शकू आणि खेळ मनोरंजक बनतो. शमीच्या विधानाचे समर्थन करताना टीम साउदीनं क्रिकेट वेबसाईट क्रिकइन्फोला सांगितलं की हा नियम कोविडमुळे आणला गेला होता, जेव्हा हा विषाणू जगभरात पसरत होता, परंतु आता तो काढून टाकण्याचा धोका पत्करला पाहिजे. तो पुढे म्हणाला की मला वाटतं एक गोलंदाज म्हणून तुम्हाला थोडा फायदा द्यायला आहे. आम्ही खेळाच्या प्रगतीवर लक्ष ठेवून आहोत. या फॉरमॅटमध्ये संघ तीनशे बासष्ट धावा काढतात आणि अनेकदा तीनशेपेक्षा जास्त धावा काढतात, हे सामान्य आहे. मला वाटतं की गोलंदाजांच्या बाजूनं काहीतरी असायला हवं. पुढे फिलँडर म्हणाला की दुसऱ्या सेमीफायनलमध्ये न्यूझीलंडविरुद्ध दक्षिण आफ्रिकेसाठी रिव्हर्स स्विंग उपयुक्त ठरू शकला असता. त्याचवेळी फिलँडर म्हणाला की दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळल्या गेलेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांना लाळ लावून आणि रिव्हर्स स्विंग वापरून फायदा होऊ शकला असता. तो पुढे म्हणाला की जर तुम्ही चेंडूकडे पाहिलं तर तो जीर्ण झाला होता. अशा परिस्थितीत मला वाटतं की जर चेंडू चमकवण्यासाठी लाळ वापरली असती तर ती रिव्हर्स स्विंगसाठी वापरली जाऊ शकली असती आणि निश्चितच आफ्रिकन गोलंदाजांना फायदा मिळाला असता आणि धावसंख्या देखील वेगळी असती. पाकिस्तानमधील लाहोर येथे झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात न्यूझीलंडनं प्रथम फलंदाजी करताना सहा गडी गमावून तीनशे बासष्ट धावा केल्या, तर दक्षिण आफ्रिकेने देखील पन्नास षटकांमध्ये नऊ गडी गमावून तीनशे बारा धावा केल्या.